Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. स्वर्गवासी.रामचंद्र बाबुराव पुजारी प्रथम पुण्यस्मरण दोन हजार बावीस. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बणजगोळे. स्वर्गवासी.रामचंद्र बाबू पुजारी, जन्म दहा सात एकोणीसशे बेचाळीस, मृत्यू सोमवार पाच चार दोन हजार एकवीस, फाल्गुन शके एकोणीसशे बेचाळीस. प्रथम पुण्यस्मरण दिनांक सव्वीस मार्च दोन हजार बावीस. आमचे कुटुंब प्रमुख श्रीमती शारदा रामचंद्र पुजारी, पद्मिनी दत्तात्रेय रामचंद्र पुजारी, कविता ज्ञानेश्वर रामचंद्र पुजारी, सौ सविता तानाजी रामचंद्र पुजारी, शीतल संभाजी रामचंद्र पुजारी. सर्व कुटुंबीय, नातलग व दादावर आयुष्यभर प्रेम करणारी जीवाभावाची माणसे. प्रथम पुण्यस्मरण निमित्त एक हजार एक पुस्तकाचे वाटप करण्यात आले. पुजारी परिवार व गुरव समाज व बारा वाजता फोटोचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात केली. पसायदान म्हणून कार्यक्रम समाप्ती करण्यात आली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.